कुत्रं चाललंय. अय शिंबा थांब, अय शिंबा, तुझा आवाज दिला तर शिंबा पळाला. अरे थांब, तुम्ही उभा घ्या.
एक फक्त एक मिनिट थांब मित्रा.
आता आलं की तर अजून त्याला चढायचंय की. आणि दीपक तुला पिशवी द्यायची की वरती, हा, काढणार कशात तू? पिशवी ह्यातच काढायला येतील ना तुला. पण भरपूर जांभळ आहे तुला. तिथे जवळ तोडतो काय हळूच पिकले पिकलेलेच काढ. हा हिरवी राहू दे, परत येते आहे का नाही. आमच्या गावचा रानमेवा जांभळं आता उन्हाळ्यात खायला. आणि जांभळ ही सगळ्यासाठीच औषधी आहे, आयुर्वेदिक. शुगर पेशंटसाठी सगळ्यात चांगलं आहे. त्याच्या बियाचं वाळवून पावडर करून आपण रोज सकाळी खायला प्यायचं. चला चला आपण तिकडं ना दीपिका त्या साईडला आपण ते जुनं ड्रॅगन फ्रूट असतं ना, आपण आता बघ तसलं फळ आहे का बघूया.
हा. हा.
तिथं लय झाडं होती अगं.
हो हो.
हे रामफळ बघ कसं झालं, तर वरती नाही दिसत रामफळ. छोटे छोटे रामफळ किती ते अगं जळून गेलं बघ, पेटवलं तसं रामफळ हे झालंय, खाल्लंय बाकी पिकलेलं सापड.
हो.
<laughs> मस्त आहे ना, <laughs> छान आहे.
हा.
बघ मी हे लिंबोळ्या कसल्या लिंबोळ्या आल्यात ना, आहे ना.
हो.
ह्याच्या मी आता तेल काढायसाठी घेतले बघ लिंबोळ्या. लिंबोळी तेल किंवा हे पाला आहे ना, माझे झाड आहेत ना त्याला वाळवून पाण्यात टाकून, हा पाण्यात टाकून हे करायला नाही का, फवारणी करायला.
हा. हो. पाय. हा. हो.
आणि कवळ्या ह्या लिंबोळ्या आहेत ना, आपण तेल करतो ना डोक्याला लावायला केसांना, तर हे त्या पण त्यात टाकल्या का नाही की डोक्यातलं खाज बीज उठते ना, त्यानं होत नाही.
हा. हो. हा. हा.
मग थोडंसं आहे त्या लिंबोळ्या त्या टाकायचं किंवा ह्याचं लिंबोळी खत वगैरे नाही का करतो खतात वापरायच्या.
हो.
आणि झाले झाडाला पाण्यामध्ये टाकलं ना करून लिंबोळीचं फवारणी केली ना की किडे पडत नाही झाडा वेलावरती.
हा. हो.
आणि पाला भिजत टाकायचा, तर गेल्यानंतर मी नेते भिजत टाकणार आणि परत ह्याचा फवारणी करणार दुसऱ्या झाडांना.
हा.
खूप वरती आहे ना.
हम्म.
चला आपण आंघोळीच्या पाण्यात टाकूया पाला, आंघोळ करूया आपण.
हा.
चला आपण इकडे बघू उंबरा झाडाला उंबरा इकडे बघू.
हा चल. हो. हा.
अगं बाई ती ही जळलं कसं चढणार ग ह्याच्यावर उंबरा असली तरी. ते किती छोटे छोटे आले बघ
हो.
उंबरं, तर आपल्या हातालाच येणार नाही.
हा ना.
ते दिसेनाच मला पानाचं ना त्याची आहे का नाही ही उंबरा ते आहे का नाही त्याला बारीक बारीक असे आले दिसतात काय.
हा. हो.
याचा जे रुचिक निघतो ना त्याला एक ते हो असं तुझ्या चेहऱ्याला वगैरे लावलं ना ते डाग असतात ना निघून जातात ह्याने.
हा. हा. हा.
किंवा अशी गाल वगैरे दुखत असते ना त्याला लावायचं, निघतात खूप आहे पाण्याला बघ.
हो. हो.
उंबरा वाचायला दिसत नाही. आंब्याला आंबे आले किती छान आहेत.
हो.
घेऊ ते बी तोडून एक हा त्याला खायला.
हा.
एक आंबा पण तोडून घेतली खायला.
हो.
उद्याच्याला येऊ भरपूर आंबे नाही द्यायचं हो. आता काय एवढे हे नाहीत ना. सगळ्या आंब्याचे एक एक घेऊया.
हा.
ह्याचं पण घेऊ. आता काय आवडायला आवडत नाही.
हा ना.